नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर येत आहेत. मातोश्रीवर झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. मीरा भाईंदरमधील भाजप, काँग्रेस, शिंदेगट आणि सम्यक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सर्वांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते राजन विचारे, जिल्हाप्रमुख प्रभाकर म्हात्रे आणि इतर पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. जोगेश्वरी विधानसभेतील काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मयूर मोरे यांनी त्यांच्या सहकार्यासह आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात स्वागत केले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मयूर मोरे यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी आमदार बाळा नगरकर, जोगेश्वरी विधानसभा संघटक विश्वनाथ सावंत तसेच इतर पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.